नमस्कार भावांनो, आज डोंगरावर गेलो होतो म्हशी चारण्यासाठी, पण गावातले तिकून लय मोठ्या लोकांचा आरडाओरडा ऐकला, म्हणून थोडंसं खाली आलो आणि म्हणलं काय झालंय काय नाही विचारावं. तर लोक घाबरलेले अवस्थेत होते. मग मी विचारपूस केली तर खूपच दुःखद आणि वाईट घटना घडली. आमचे मित्र, ज्यांनी आम्हाला नेहमी सहकार्य केलं, असे सखाराम संतराम शिंदे हे आज वाघाच्या तावडीत सापडून ते मरण पावलेत. वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. मित्रांनो, खूपच दुःखद घटना घडली. आज खूप वाईट वाटतंय आणि देव नेहमी चांगल्या माणसाला लवकरच घेऊन जातो, हे मात्र मला आज कळालंय. खूप सहकारी, खूप प्रेमळ, नेहमी इतरांना सहकार्य करणारे, कुठलाही गुराखी त्याला तहान लागली तर पाणी पिण्यासाठी लावणारे, त्यांचे जनावरं त्याला जेवण करूस तर वळणारे, एवढे प्रेमळ तात्या होते. त्याला सरेजण आम्ही त्यांना तात्या म्हणत. आणि माणुसकी चांगली होती. त्यांना दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, पत्नी पण आहे. गावात कुठलंही कार्य असले तरी सर्वांना ते सांभाळून घ्यायचे. एवढे माणुसकीचे, एवढे गुणी होते. पण आज काळानं त्यांच्यावर घाला घातला. ते डोंगरावर जनावरं चारत होते आणि मोठ्या खणखण्या बालाडीवर ते बसलेले होते आणि त्या झाड्या झुडपीतून वाघ आला आणि अवचित त्यांच्यावर हल्ला केला. त्यातच ते मरण पावले. मित्रांनो, यापूर्वी आमच्या इकडे अशी कधी घटना घडली नव्हती आणि वाघाचा बी आमच्याकडे काही बोबाटा नव्हता. पण आज अचानकच एकाएकी कुठून आला आणि कुठून नाही तात्यावर हल्ला केला. मग शेजारी तात्याच्या जवळ गुराखी होते, पण ते थोड्या अंतरा होते. त्यांना पळत येऊस तर तोपर्यंत तात्याचा नरडीचा घोट घेतला. खूप काळानं घाला घातला. अशी घटना कुणावर कधीही येऊ नये. तात्याने आम्हाला खूप दुःख झालंय. आज तात्या आमच्यात नाही आहेत. आज मन हेलावून गेलंय. मग तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही वाहली आज सर्वजणांनी. ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तात्याच्या आत्म्याला शांती मिळो, सुख समाधानी हो. शेतकरी भावांनो, तुम्ही सुद्धा शेतात काम करत असताना थोडं सावध राहावं, इकडे तिकडे वळून बघा. आजपर्यंत आमच्या आयुष्यात, आमच्या गावात, आमच्या शिवारात अशी घटना पहिलीच घटना आहे. आणि कधी वाटत बी नव्हतं आमच्याकडे बिबट्या येईन आणि वाघ येईन, पण ते अवचित कसा आला आणि कसा नाही. आज एक देव माणसाला आम्ही मुकलो आहोत.
आज एवढी वाईट घटना घडली. तात्याच्या शांत आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला आज काय बोलावं हे सुद्धा सुचत नाही. माझं मन खूप दुःखी झालं आहे, कारण माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे तात्या एकमेव होते. पण तात्याच आज आमच्यात नाहीत भावांनो. खूप वाईट वाटतं अशी आयुष्यात. आणि तुम्ही सुद्धा थोडी जीवाची काळजी घ्या भावांनो. शेतात जाणारं ते वगळताना थोडं सावध राहा. आज वाईट वाटलं.